नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज ढोकळा करणार आहे. त्यासाठी घेतले मी एक वाटी बेसन, त्या अर्धी वाटी दही आणि हळद, मीठ आणि हे चांगले एक पाच मिनिटं हलवून घेतले. आता त्यामध्ये घालूया आपण बेकिंग पावडर आणि एक एकसारखं एक पाच मिनिटं हलवून घेऊया. बघू शकता आपण पाच मिनिटं चांगलं हलवले आणि कसं बबल यायला बघा ह्याला. आता आपण डब्याला तेल लावून घेऊया. ह्या बेकिंग पावडर घातल्या घातल्या लगेच आता हलवून झाल्यानंतर आपण ह्या डब्यामध्ये वतून घेऊया. आपण हे वतून घेऊया. आता हे हे थोडं टॅप करूया. आपण पाणी गरम करायला ठेवले आणि हे ठेवूया ह्यामध्ये आणि ताट झाकून घेऊया. आपण आता हे झाकून घेऊया चांगलं. दहा ते पंधरा मिनटं हे शिजवून घेऊया चांगलं. ढोकळा गोड पाणी घालण्यासाठी आपण दोन चमचे साखर घेऊया. ह्यात पाणी घालूयात. आपला ढोकळा तयार होत आहे तवर आपण इथं तडका करून घेऊया. तेल घातले, तेल गरम झाले, ह्यामध्ये घालूया मोहरी. मोहरी चांगली तडतडली की आपण गॅस बंद करून घेऊया. ह्या घालूया जिरे, कढीपत्ता आणि अशा मिरच्या चिरल्यात मी, हे घालून घेऊया आणि चांगलं हलवून घेऊया. इथे आपला तडका तयार झालाय. आता आपण आपला ढोकळा बघूया. आपला ढोकळा चांगला तयार झालाय. ढोकळा आपण ताटात काढून घेतलाय. आता त्यावर आपण घालूया तयार केलेलं गोड पाणी आणि ही फोडणी अशी पसरून घेऊया ही फोडणी. आता हा ढोकळा आपण कट करून पाहूया. बघू शकता आपल्या ढोकळ्याला कसे जाळलेले आहे, एकदम स्पंजी झालाय ढोकळा आपला. असंच माझं चॅनल पाहत राहा. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.